तुम्ही विसरभोळे आहात का? अभ्यास केलेला लक्षात राहत नाही का? मेंदू थकतो का? तर मग बुद्धी वाढवणारे हे पाच उपाय चुकवू नका. मंडळी, आज बुधवार, बुधग्रहाचा दिवस. चला तर मग आज आपण सुरू करूया बुद्धी तेज वाढवण्याचा प्रवास. नमस्कार मंडळी, मी Smita Smita Rahude all in one Marathi चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. आज बुधवार. बुधग्रहाचा संबंध आपल्या बुद्धीशी, बोलण्याच्या शैलीशी आणि निर्णय क्षमतेशी असतो. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत बुद्धी वाढवण्याचे पाच रामबाण उपाय. चला तर मग सुरुवात करूया. उपाय क्रमांक एक, तुळशीचं पान रोज खा. तुळशी म्हणजे सत्वगुणांचं प्रतीक. रोज सकाळी एक ताजं तुळशीचं पान खाल्ल्यामुळे मेंदू आणि शरीर दोघंही तेजस्वी राहतात. उपाय क्रमांक दोन, बुधवारी बीजमंत्राचा जप करा. बीजमंत्र असा आहे, ओम ब्राम ब्रीम ब्रोम सह बुधाय नमः. या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करा. हा मंत्र म्हटल्यामुळे बोलण्याचे कौशल्य आणि निर्णय क्षमता सुधारते. उपाय क्रमांक तीन, हिरवा कपडा परिधान करा. बुधग्रहाचा रंग हिरवा आहे, त्यामुळे हिरवा रंग घातल्यास सकारात्मक ऊर्जा मिळते. उपाय क्रमांक चार, पाण्याचा तांब्या रात्री झोपताना शेजारी ठेवा. रात्री झोपताना पाण्याचा तांब्या किंवा ग्लास भरून ठेवा आणि सकाळी उठून ते पाणी प्या. यामुळे मेंदू ताजातवाना राहील. उपाय क्रमांक पाच, बुद्धीची देवता सरस्वतीचे स्मरण. घरात एक छोटासा सरस्वती देवीचा फोटो ठेवा आणि रोज सरस्वती वंदना म्हणा, जसे की या कुंदेंदु तुषार हार धवला, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युत शंकर प्रभृतिभिर देवै सदा वंदिता, सामां पातु सरस्वती भगवती निशेष जाड्या पहा. तर मंडळी, या पूर्वीपासून तुम्ही कुठला उपाय करत होतात आणि आता नंतर कुठला उपाय करणार आहात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या मित्रपरिवारासोबत आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी रहा, हसत रहा आणि Smita Rahude all in one Marathi चॅनलला पाहत रहा.